या बोरीच्या झाडाची माझी लहानपणाची एक खास आठवण आहे. जेव्हा मी पहिली, दुसरीला, तिसरीला, अगदी सातवीपर्यंत असेल, तेव्हा या बुडातून या फांद्या फुटल्या त्या खोडापर्यंतच मला चढता येत नव्हतं. पण कसंतरी अनेक प्रयत्न करून मी या चार फांद्या, पाच फांद्या फुटलेल्या त्या फांद्यापर्यंत येऊन पोचायचो. आणि तिथपर्यंत पोचलो की मग मात्र आनंद व्हायचा. आणि मग या खोडातून मी हे समोर दिसलेल्या फांदीवर जाऊन बसायचो आणि तिथल्या आता ज्या मोठ्या झालेल्या आहेत ह्या फांद्या आहेत, त्यावेळेस छोट्या होत्या, त्या हलवायचो आणि त्या एका फांदीला जेवढी बोरं पडतील तेवढीच खायचो. आणि बोरं खाऊन झाली की मग खरी पंचायत व्हायची. आणि मग पंचायत ही असायची की बोरं खाऊन झालेत, पाडून झालेत आणि मग आता खाली कसं उतरायचं, हाय का नाही बेजारी. मग मात्र मन हैराण होऊन जायचं, परेशान व्हायचो. खोडातून काय खाली उतरता येत नव्हतं, खाली पाय काय पुरत नव्हते. आणि मग या फांदीवरून हे जे मी पाय खाली सोडलेत तिथून खाली उडी मारायची. आता हे कमीत कमी 8-10 फूट अंतर आहे आणि तेवढ्या अंतरावर त्यावेळेस उडी मारायची म्हणजे हातपाय मोडून घ्यायचं काम.
लहानपणी अशा अनेक उड्या मारल्या, पण कधी खरचटलं नाही. कारण झाडं आणि माती ही आपल्या आईबापासारखी असतात. धन्यवाद.